नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. पंढरीत माझा पिता ग, महिन्याचा निरोप होता ग, पंढरीत माझा पिता ग, महिन्याचा निरोप होता ग. वारीला जाते दर्शन घेते विठोबाचे, वारीला जाते दर्शन घेते विठोबाचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. रुक्मिणी माझी माता ग, पुंडलिक भाऊ सखा ग, रुक्मिणी माझी माता ग, पुंडलिक भाऊ सखा ग. माय बहिणी भीमा चंद्र भागेचे, माय बहिणी भीमा चंद्र भागेचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. आळंदीवरून ज्ञानोबा, देहूवरून तुकोबा, आळंदीवरून ज्ञानोबा, देहूवरून तुकोबा, मुखान अभंग गाईन जनाबाईचे, मुखान अभंग गाईन जनाबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, सकाळी उठून दर्शन घेते ग गाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे, दुरून मंदिर दिसते मुक्ताबाईचे. धन्यवाद.